नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय एका महत्त्वपूर्ण स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती बघणार आहोत. या स्पर्धा परीक्षेचं नाव आहे मित्रांनो विद्यार्थी विज्ञान मंथन 2024-25 विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी एक परिपत्रक नुकतेच निर्गमित केलेले आहे 13 सप्टेंबर 2024ला. मित्रांनो, या परिपत्रकामध्ये महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, ती संपूर्ण आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. मित्रांनो, विद्यार्थी विज्ञान मंथन 2024-25 नवभारत निर्मितीसाठी इयत्ता 6वी ते 11वीच्या विद्यार्थ्यासाठी घेतली जाणारी ही सर्वात मोठी विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा आहे. मित्रांनो, या परीक्षेला आपल्याला बसण्यासाठी आवश्यक त्या वेबसाईटच्या लिंक्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या आपण जरूर बघाव्यात. मित्रांनो, विज्ञान भारती, विज्ञान प्रसार आणि NCERT यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी विज्ञान मंथन ही परीक्षा दरवर्षी इयत्ता 6वी ते 11वीमधील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात येते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा, निरीक्षण आणि तर्काच्या आधारावर विश्लेषण करण्याची क्षमता वृद्धिंगत व्हावी, तसेच आपल्या देशाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात असलेल्या भरीव योगदानाबद्दलची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, ही या परीक्षेची उद्दिष्टे आहे. मित्रांनो, इयत्ता 6वी ते 11वीमधील मराठी तसेच इंग्रजी माध्यमातील सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी नोंदणी करू शकतील. यावर्षी मुख्य परीक्षा मित्रांनो 23 ऑक्टोबर 2024 आणि 27 ऑक्टोबर 2024 या दिवशी होणार आहे. मित्रांनो, परत एकदा सांगतो, मुख्य परीक्षा दिनांक 23 ऑक्टोबर 2024 आणि 27 ऑक्टोबर 2024 या दिवशी होणार आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या सोयीनुसार कोणत्याही एका दिवशी आपल्या घरातून अथवा शाळेतून मोबाईलद्वारे, की विद्यार्थ्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं आवश्यक आहे, ही परीक्षा द्यायची आहे. मित्रांनो, परीक्षेचा कालावधी हा 1.5 तासांचा अर्थातच 90 मिनिटे असणार आहे. विद्यार्थ्यांना मोबाईलवर सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत परीक्षेच्या ॲपवर लॉग इन करून कोणत्याही वेळी 1.5 तासामध्ये परीक्षा देता येणार आहे. मित्रांनो, या ॲपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या माध्यमातून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. मित्रांनो, मुख्य परीक्षा विद्यार्थ्यांना देणे सोपे व्हावे म्हणून चाचणी परीक्षा अर्थातच मॉक टेस्ट दिनांक 1 सप्टेंबरपासून घेण्यात येणार आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी बरोबरच अन्य 11 भारतीय भाषांमध्ये परीक्षेचा अभ्यासक्रम उपलब्ध असून विद्यार्थ्यांना या भाषापैकी कोणत्याही भाषेत परीक्षा देता येईल.
मित्रांनो, या मॉक टेस्टची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या माध्यमातून आपण या मॉक टेस्ट सोडवून या परीक्षेची भक्कम तयारी करावी. मित्रांनो, मुख्य परीक्षेचे स्वरूप हे बहुपर्यायी प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असून त्यामध्ये 100 प्रश्न 100 गुण विचारले जातील. विभाग अ मध्ये भारताचे विज्ञानातील योगदान, श्री शांती स्वरूप भटनागर यांची जीवनगाथा यावर आधारित 40 प्रश्न विचारले जातील. या संदर्भातली माहितीसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. विभाग अ हा 40 गुणाचा असून त्यासाठी 30 मिनिटे असणार आहे. विभाग ब हा एकूण 60 गुणांचा असून त्यासाठी वेळ हा 60 मिनिटे असणार आहे. जर विभाग अ मध्ये विद्यार्थ्यास 20 गुण किंवा अधिक गुण मिळाले तरच विभाग ब चे मूल्यांकन करण्यात येईल. राज्यातील सर्वाधिक गुण मिळविलेले प्रत्येक इयत्तेतील 20 विद्यार्थी हे राज्यस्तरीय शिबिरासाठी स्टेट लेवल कॅम्पसाठी पात्र ठरतील. तसेच राज्यस्तरीय शिबिरामध्ये सर्वाधिक गुण मिळविलेले प्रत्येक इयत्तेतील 2 विद्यार्थी हे राष्ट्रीय शिबिरासाठी नॅशनल कॅम्पसाठी पात्र ठरतील. राज्यस्तरीय शिबिराचे आयोजन हे दिनांक 8, 15 किंवा 22 डिसेंबर 2024 या दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी किंवा 2 दिवसीय करण्यात येईल. राष्ट्रीय शिबिराचं आयोजन हे दिनांक 17 आणि 18 मे 2025 या दिवशी करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय शिबिर आणि राष्ट्रीय शिबिर हे प्रयोगक्रिया, निरीक्षण आणि विश्लेषण क्षमता, परिस्थितीजन्य समस्येचे निराकरण करण्याची क्षमता, सर्जनशीलता, नेतृत्वगुण इत्यादी घटकावर आधारित असेल. या शिबिराची विस्तृत माहिती मुख्य परीक्षेनंतर देण्यात येईल. पुढची माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी किंवा पोहोचण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा DNYANYATRI TANTRASNEHI या वेबसाईटला फॉलो करा, भेट देत राहा, अद्ययावत माहिती तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, त्याचबरोबर या वर्षीच्या परीक्षेची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण आता बघूया. एक, सृजन प्रशिक्षण कार्यक्रम. या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय आणि क्षेत्रीय पातळीवरील विजेत्या विद्यार्थ्यांना आपल्या देशातील नामवंत संशोधन संस्थांमध्ये, उदाहरणार्थ ISRO, ISRO, DRDO, CSIR, BARC इत्यादी स्वतः भेट देऊन प्रशिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारची संधी सोडू नये. या प्रशिक्षणाचा कालावधी मित्रांनो 1 ते 3 आठवडे असा असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो 2, भास्कर शिष्यवृत्ती. भास्कर शिष्यवृत्ती योजना राष्ट्रीय विजेत्यासाठी असणार आहे.
या वर्षासाठी रुपये 2000 प्रति महिना असे या शिष्यवृत्तीचे स्वरूप आहे. सृजन प्रशिक्षणानंतर राष्ट्रीय विजेत्यांना एखादा प्रकल्प नेमून देण्यात येईल आणि त्या प्रकल्पाचे विषय तज्ज्ञाकडून मूल्यांकन केले जाईल. या मूल्यांकनावर विजेत्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येईल. 3. रोख पारितोषिके आणि प्रमाणपत्र. मित्रांनो, राष्ट्रीय, क्षेत्रीय व राज्यस्तरावरील विजेत्या विद्यार्थ्यांसाठी रोख पारितोषिके आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहेत. सध्या परीक्षेसाठी नोंदणी चालू झालेली आहे. नोंदणी प्रक्रिया अर्थातच रजिस्ट्रेशन अत्यंत सोपी असून विद्यार्थ्यांना संकेतस्थळावर वैयक्तिकरित्या नोंदणी अथवा शाळेच्या माध्यमातून नोंदणी करता येईल. संस्थेमार्फत नोंदणी रुपये 200 शुल्क ठेवण्यात आलेले आहे. नोंदणी करण्याची मुदत मित्रांनो दिनांक 25 सप्टेंबर 2024 पर्यंत आहे. नोंदणी व अधिक माहितीसाठी विद्यार्थी विज्ञान मंथनच्या संकेतस्थळाला भेट देऊ शकतात. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या माध्यमातून तुम्ही या वेबसाईटला भेट देऊ शकता. इयत्ता 6वी ते 11वीच्या इच्छुक विद्यार्थ्यांनी परीक्षेला नाव नोंदणी करण्यासाठी आपल्या स्तरावरून कार्यवाही करण्यात यावी, अशा प्रकारचे आदेशित आपल्याला सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी केलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या परीक्षेच्या नोंदणीसाठी विद्यार्थ्यावर कोणत्याही प्रकारची सक्ती करण्यात येऊ नये आपल्याला आदेशित केलेले आहेत. मित्रांनो, पुढील अद्ययावत माहिती, अपडेट माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI.com या वेबसाईटला भेट द्या आणि फॉलो करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया पुढच्या एका दर्जेदार व्हिडिओमध्ये.